महत्त्वाची बातमी, Eknath shinde यांनी मुख्यमंत्री असताना सुरू केलेली आणखी एक योजना बंद केल्याची चर्चा सध्या रंगू लागली आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना बंद झाली की काय असा सवाल आता उपस्थित होतोय. त्याचं कारण म्हणजे नोव्हेंबर महिना उजाडला तरी कुठेही ही योजना राबवलेली नाहीये. आनंदाचा शिधा योजनेनंतर आणखी एका योजनेवर टाच आल्याचं दिसून येत आहे. याआधी Eknath shinde मुख्यमंत्री असताना स्वच्छता मॉनिटर, एक राज्य एक गणवेश, पुस्तकाला वह्यांची पानं हे निर्णय सुद्धा मागे घेण्यात आले होते. राज्यातील शाळांच्या सर्वांगीण विकास करणं, त्यांचं आधुनिकीकरण आणि सौंदर्यीकरण करण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना पाच डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवसापासून सुरू करण्यात आली होती. दोन टप्प्यामध्ये ही योजना राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. मात्र यंदा या योजनेला अद्याप सुरुवातच झाली नसल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. दरम्यान यावर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया आल्यात बघूया.
शेतीच्या शेत्या उद्ध्वस्त झाल्यात, गुरंढोरं त्या ठिकाणी नष्ट झालेत, गोठे उद्ध्वस्त झालेत. आज शेतकऱ्याला जगायचं कसा प्रश्न आहे. अशा वेळेला शेतकऱ्यासाठी जर काही त्या ठिकाणी मोठं पॅकेज दिलं असेल तर थोडाफार ताण तिजोरीवर येतो. मला वाटतं पुन्हा सगळ्या गोष्टी सुरळीतपणे हे सरकार निश्चित सुरू करेल.
दरम्यान या योजनेसंदर्भात विरोधकांनी केलेल्या टीकेला भाजपचे मीडिया प्रभारी Navnath bhan यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
प्रमुख कारण असतील, एक फक्त लोकांचा वापर करून हे आता लोकांना विसरलेले आहेत, इलेक्शन संपलं की विषय संपला. नाही तर दुसरे कारण असू शकतं की आता जे मुख्यमंत्री आहेत त्यांना या योजना मुद्दामून नको असाव्यात, कारण या योजना आणत असताना Eknath shinde साहेबांनी या योजनेसाठी बऱ्यापैकी पाठपुरावा केला होता.
खरं तर जनहिताची किंवा विद्यार्थ्यांच्या हिताचं सरकार हे देवेंद्रजींचं सरकार आहे. त्यामुळं अशा पद्धतीच्या अफवा पसरवणं विरोधकांनी बंद केलं पाहिजे. वेगवेगळ्या योजना ह्या विद्यार्थ्यांच्या हितासाठी असतात. काही योजनांमध्ये बदल करून पुन्हा नव्याने ते आणल्या जातात. त्यामुळं कुठलीही जनहिताची योजना, विद्यार्थी हितांची योजना बंद करणारं हे सरकार नाही.
दरम्यान या बातमीनंतर राज्य सरकारनं स्पष्टीकरण दिलंय. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे स्पर्धात्मक अभियान राबवण्यासाठी शासन स्तरावर कार्यवाही सुरू आहे. नवीन उपक्रमांसह हे अभियान राज्यभरात राबवण्यात येणार असल्याचं शालेय शिक्षण विभागानं स्पष्ट केलंय.